अभिषेक, हा एक कोपरा ते कोपरा, कसं काय निकाल देणार तुम्ही? जरा ढेकळं घ्या की हातात, आगा तशी लागू दे जरा तोंडाला त्यांच्या. हा ना, हा ना, हा ना, पुढे हा ना, घ्या थोडं थोडं मागे या गोटावडीकर पुढची. सेमी फायनल सात मुरडून सज्ज आणि बॅरिगेटवर परत एक जण उभा राहिला. जर्किंग घातलेली, अय जर्किंग घातलेली. एकाला सांगितलं की दुसरा उभा राहतोय, दुसऱ्याला सांगितलं की तिसरा उभा राहतोय. तुम्ही उभा राहण्याबद्दल आम्हाला काय दुमत नाही, परंतु आम्हाला दिसना खालचं गाड्या सुटल्या कसं बोलणार. सुटला सेमी फायनल सात सुटला आणि सात मध्ये पाच गाड्या पाहतात. पाच गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ. कोण होता सातव्या सेमी फायनल साठी पात्र? उभा राहून आला एवढा कॉन्फिडन्स आणि निर्वाद पटकावलं. मालक शेवटी आले, परंतु मालकासाठी या ठिकाणी दोघं सुद्धा पळाले. मामा भाचे जुगलबंदी, दाजी मेवणी. निकाल द्या पंच. सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पहिल्या गाडी रोकडेश्वर प्रसन्न विकी शेठ बेगडे घोटावडे मुळशी या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. कृष्णा सचिन गोडांबे घोटावडे मुळशीकरांचा टार्झन आणि गदर पाहिला. सुंदर गाडी आणली भोंग्यानं. गाडी या ठिकाणी.